केसरीच्या ज्या स्पर्धा अ, संपन्न झाल्या त्याच्यात काय गैरप्रकार झाला असं म्हणणं आहे आणि आता त्या पुन्हा आपण आपल्या मतदारसंघात घेणार असं सांगितलं, त्याबद्दल काय सांग?
अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे जी महाराष्ट्र कुस्तीगीर समिती आहे, आता दोन आहेत त्याच्यामध्ये, एक आहे संघटना ज्यांनी अहिल्यानगरमध्ये दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली आणि ही जी संघटना आहे तीन वर्षापूर्वी स्थापन झाली होती. दुसरी आहे परिषद जी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करते, सत्तर ऐंशी वर्षापासून ती संघटना तिथे काम करते आणि जे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संघटना जी आहे तिने आजपर्यंत जी कुठली महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली त्याच्यामध्ये कधीही दुजाभाव झाला नाही, चुकीच्या गोष्टी तिथे झाल्या नाहीत. पण परवा जी संघटना आहे, जी नवीन संस्था आहे, त्यांनी जी स्पर्धा घेतली त्याच्यात जर आपण बघितलं तर कुस्तीगिरांसाठी नाही तर पैलवानांसाठी स्पर्धा घेतली होती का नेत्यांसाठी हेच कळत नव्हते. कारण का जिथं ती स्पर्धा घेतली जात होती त्याच्या अवतीभोवती आपण बघितले तर फक्त नेते बसले होते आणि जे माजी महाराष्ट्र केसरी होते त्यांना बसण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती, त्यांचा सत्कार मान सन्मान तिथं केला गेला नाही, असा कुठेतरी दुजाभाव घेतला गेला आणि जो काही निकाल लागला तो तो अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. लहान मुलाला सुद्धा विचारलं तर ते सांगतील की अन्याय काय कुस्त तिथं पैलवानांवर झालेला आहे. मग अशा पद्धतीने काही ठराविक लोकांना निवडून देण्यासाठी नाहीतर जिंकून देण्यासाठी ती स्पर्धा घेतली असं जाणवतं. आम्ही कर्जत जामखेडकरांच्या वतीने तिथं विनंती केली परिषदेला की मार्च अखेरपर्यंत तुम्हाला परत एकदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यायची असेल तर कर्जत जामखेडकर हे तयार आहेत, ती विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. उद्या काही त्यांचे जे मान्यवर आहेत, काही माजी महाराष्ट्र केसरी आहेत, काही पैलवान आहेत, काही तिथं पैलवानांना शिकवणारे काही प्रमुख लोक आहेत, ते तिथं भेटण्यासाठी येतात. ते आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा करून मग पुढे कसं जायचं हे आम्ही त्या ठिकाणी बघणार आहोत.